मॅडम, हेच घर लोकेशन दिलेलं आहे बरं का त्याच्यामध्ये.
हो.
हा, हेच हेच घर आहे बघा, आपल्या ऍप्लिकेशन मध्ये बघतं ते सगळं त्यांनी डिटेल दिली ते त्यावेळेस.
चला. तीच गाडी आहे का बघा बरं, 24 ते 23.
हा, हेच आहे ना.
हा, चला बरं.
बघा वर घरात कुणी आहे का?
कुणी आहे का घरी? नाही कुणीच.
बरं चला, गाडी पशी फोन करतो त्यांना परत.
फोन तर उचलत नाहीत ते.
लावून बघतो ना आता परत इथं गाडीवर आलोय तर.
लावा बरं एकदा परत फोन.
लावला का तुम्ही तुमच्या समोरच.
आपण डायल केलेला नंबर.
कट करतायत. गाडीला चावी तशीच आहे, आपण गाडी घेऊन जाऊ शकतो.
हे बघा, हे असं असतंय, हटकून असं फोन उचलायचा नाही.
नाही जाऊ दे, चला आपण गाडीच घेऊन जाऊयात, त्याशिवाय यांना पण समजणार नाही, बरोबर ना?
चला.
चला.
मग गाडी ठीक.
हा घ्या मग, काय आता ते तर कोणी दिसा नाही इथं.
ते आलेलं दिसते तर.
तू आणि ही गाडी ते पण हप्त्यावर. शी, तुझी लायकीच ती.
काय नीट बोला मॅडम तुम्ही.
नीट बोला, हप्ते नाही भरले तुम्ही आणि नीट बोला काय नीट बोला, वाटलंच होतं.
अहो, तुम्ही आमचे फोन पण उचलणार का हो?
फोन बंद पडला, चार्जिंग नाही.
हा फोन कधी टिकणार या माणसाचा. बरं तुम्ही याचे हप्ते का नाही भरलेत?
काय विषय नेमका मॅडम तुमचा येऊ?
होतं आमचं फुटकं नशीब, एक काळ होता भंगार, पण आता मी तो काळ सोडून दिलाय. आणि जर नसतं सोडला ना तर मला हप्ते भरावे लागले असते हे, कारण घ्यायची तर लायकी नाही काय पैसे कमवून, पोरीन माग पैसे उडवता येतात आहे का नाही?
तुम्ही सारखी लायकी काय काढताय?
लायकी काय मग हप्ते का नाही भरले? किती दिवस झाले गाडी घेऊन?
नाही पण आपलं पर्सनल पर्सनल ठेवा ना, ही व्यवहाराचं बोला ना.
पर्सनलचा काय विषय हा? जर तुम्ही हप्ते भरले नसते आम्ही तिथे आलोच नसतो ना.
भरीन की मग, काय पळून चाललो काय तेव्हा?
कधी भरण? 3 नोटीस आले असतील ना घरी.
आता ओढून न्यायची वेळ आली का फार?
नाही आता आपण गाडी घेऊनच जाऊयात, कारण की मला तर अशी ही गॅरंटी नाही आहे माणूस कधी हप्ते भरीन म्हणून, त्याच्यामुळे आपण गाडी घेऊनच जाऊयात.
हा, तुम्हाला नसेल गॅरंटी, तुम्हाला माहितीच नाही.
नाहीच माहिती दिसतंय ते 3 हप्ते थोकूस तर काय केलं का माहिती.
असं सांगत आहे तसं ते हप्ते पण भरले असते, पण तुमच्या शिक्षणावर पैसा गेलाय सगळा.
किती खोट, 1-2 वेळेस फी नाही भरली तर लगेच तुमच्या शिक्षणावर गेले हप्ते लागला सांग.
फी काय अशी 5 आणि 10 हजार रुपये होत अहो तुझी.
काय का असा ना, मग तू पण शिकायचं ना, लागला सांगायला मला.
हा ना, माझं कुठं नशीब, आमच्याकडे कुठं शिकाय पैसे इथं, लोकांचेच भरले आम्ही.
हा नीट बोलायचं.
होता आम्हाला मस्ती अंगात आमच्या.
अरे नव्हती घ्यायची, कशाला घेतली बरं नव्हती ऐपत तर आपली लुना फिना घ्यायची ना उगाच.
काय लायकी म्हणताय का तुम्ही?
ओय मी बोलू शकते पण तुम्ही नाही काय बोलायचं, किती केलं तरी कसा का असला तरी एक होता माझा.
म्हणजे अजून जीव आहे म्हणायचं.
ते हप्ते बिप्ते भरायचं बघ, नको आता ते शिक्षणाचं बिक्षणाचं काढू आता माझ्या काय.
नाही नाही नाही, तिकडं पैसे नसतं गेलं तर घेतलीच असते, भरलीच असते सगळे हप्ते मी.
जसं काय लय भरू पैशावाला दमला तू.
बरं काय करता मॅडम, घेऊन जायचे का काय करता?
3 फी म्हणजे काही सोप्या नाही तर.
घेऊनच जायचं होतं, पण आता काय एक हप्ता भर 15 तारखेपर्यंत तरच मग ही गाडी इथं ठेवू, आणि 15 तारखेला फक्त 4 दिवस राहिले तर ती गाडी ठेवू, नाही तर लगेच घेऊन जाऊ काय.
चालतंय ना.
नाही तर परत चक्कर आणणार एकदम.
मग तेच ना.
नाही बरू.
वाटलं नव्हतं तुझं घर आहे म्हणून हे, आणि इथं राहतोस. तुझ्या लहान नादी लाईन लागले, त्याच्यामुळे मी आज एवढं चांगल्या पदावर आहे, समजलं का?
कोणासाठी किती केलं तरी शेवटी विसरतेतच.
हो बरोबर, ते सगळं सोड, पहिले आपले हप्ते भरून घ्या, मग लागा लग्नाच्या नादी. सांभाळावं पण लागतं बायकोला. हम्म.
नाही नाही, आम्हाला कुठं सांभाळा येतात, आम्ही कुठं लग्न केलं तेव्हा.
बरोबर आहे, होऊ पण शकत नाही तुमचं. बरं जाऊ द्या, मला तुमच्याशी वाद घालण्यात बस जरा इंटरेस्ट नाही. 4 दिवसाची मुदत आहे, 4 दिवसात जर तुम्ही हप्ता नाही भरला तर आमच्याच बँकेतले सर येते आणि ते गाडी घेऊन जातील. सर येऊन गाडी घेऊन जातील, समजलं का? लास्ट 4 दिवसाची मुदत आहे, ध्यानात ठेवा. चला हो सर.
हिला काय माहिती लग्न झाले की नाही, चार पोरं आहेत घरात माझी, लागली सांगाया. नाही बरी थापते म्हणा जा.